हॅलो फ्रेंड्स, तर आज मी आलेले आहे जालन्याला आणि इथे राहतात माझे मोठे काका. हे आहे आमचं घर जालन्याचं. चला तर फ्रेंड्स, आता मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते. हे आहे आमची पार्किंग, इथे आमच्या गाड्या उभ्या राहतात आणि इकडे पलीकडे आमचे किरायदार राहतात. आणि वरती चला तर वरती मी तुम्हाला आमचं घर दाखवते. आता जाऊया आपण वरती. फ्रेंड्स, हे आहे आमचं मेन फ्लोअर जिथे आम्ही राहतो आणि ही आहे गॅलरी. इथे गॅलरीमध्ये खूप साऱ्या झाडे लावलेली आहेत, जसं की कोरफड, मागे बदामाचं मोठं झाड आहे खूप मोठं बघा. पुन्हा तुळस, विंचू झाड, पुन्हा मिरची ते लावलेलं आहे, केळीचं झाड लावलेलं आहे, पुन्हा ही गवती चहा, खूप सारे झाडे लावलेले आहेत. इकडे आमचं आहे तुळशी वृंदावन. इकडे आहे आमचं बेडरूम. बघा, हा आहे आमचा बेड आणि इकडे आमची TV वगैरे ठेवलेला आहे. व इथे कम्प्युटर, इथे माझं मेकअपचं सामान आहे, ती डेकोरेशनचं पण ठेवलेलं आहे. आणि वरती बनवले आहे माझ्या मोठ्याल्या भावाने मिनी हाऊस. हे बघा, इकडे आहे आमचं कबर्ड आणि हा आहे आमचा AC. हे आहेत माझ्या भावांनी जिंकलेले मेडल्स आणि हे शाळेत आणि आपल्या स्केटिंगमध्ये जिंकलेले आहेत त्यांनी. चला मी इकडे दाखवते तुम्हाला आता. हा आहे आमचा आरसा, इथे ठेवलेला आहे आपण पूर्ण मेकअपचं सामान. इकडे ड्रॉवरमध्ये पण आहे. वरती आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. इकडे आहे आमचं रूम. इकडे बेसिंग आहे बघा. चला तर आता तुम्हाला दाखवते मी आमचं किचन रूम. हे आहे आमचं किचन. इथे गॅस वगैरे ठेवलेला आहे आणि ड्रॉवरमध्ये आम्ही ठेवतो आमचे म्हणजे भांडे. इकडे फ्रीज आहे आणि तिकडे ठेवलेले आहे आम्ही वॉशिंग मशीन. आणि इथे पाण्याचा छोटासा माठ आहे आणि यामध्ये ठेवलेले आहेत आम्ही डबे, छोटाले मोठाले सर्व. हे पूर्ण कप आहेत चहाचे. इकडे फिल्टर आहे. पुन्हा इथे पण किचनचं बेसिंग आहे.
चला मी बाहेरची गॅलरी दाखवते तुम्हाला किचनमधली. ही आहे गॅलरी. इकडे पण एक आम्ही ठेवलेला आहे नळ पाण्यासाठी. इकडे गॅसच्या टाक्या ठेवलेल्या आहेत. आणि इथून येते फिल्टरचं पूर्ण पाणी. इथून किती छान जालना दिसत आहे बघा. चला मी तुम्हाला दुसरं वॉशरूम दाखवते. इकडे आहे आमचं वॉशरूम, हे आंघोळीचं, आणि हे आहे शावर. पुन्हा गीझर पण लागलेलं आहे गरम पाण्याचं. मी तुम्हाला चालू करून दाखवते शावर. हे बघा. आणि इकडे आहे आमची बेसिंग. इथे आम्ही हँडवॉश वगैरे करतो, ब्रश करतो. आणि इकडे आहे आमचं बाथरूम. आणि ह्या रूममध्ये आमचं देवघर वगैरे, कपडे ठेवतो आम्ही इथे. हे बघा देवघर आहे आमचं छोटंसं, एकदम मस्त. आणि इकडे स्टडी वगैरे माझा मोठा भाऊ करतो. आणि हा आहे आमचा गणपती बाप्पाचा कबर्ड.
अरे जलाय.
चला तर आता मी तुम्हाला वरचा मजला म्हणजे तिसरा मजला दाखवते.
हा हा ला.
हा आहे आमचा तिसरा मजला. बघा इथे वरती आम्ही कपडे वगैरे वाळू घालतो. आणि इथे आहे किरायदार राहतात इथे वरती. आणि इकडे पाण्याचा एक नळ पण ठेवलेला आहे धुणं वगैरे धुण्यासाठी. चला तर आता वरती बघूया.
पाय पडत आहे.
आता आम्ही वरती आलेलो आहोत आणि मी वरचं तुम्हाला दाखवते. इथे आहे आमच्या पाण्याच्या टाक्या ठेवलेल्या, थंड पाणी, आणि ही आहे गरम पाण्याची टाकी. दोन आहेत गरम पाण्याच्या टाक्या, ही एक आणि ह्या तीन आहेत थंड पाण्याच्या टाक्या.
फिल्टर.
हा, हे फिल्टरचं आहे आणि हा आहे सोलार पॅनल गरम पाण्याचा. इथून एकदम भारी जालना दिसत आहे, हे बघा. तर फ्रेंड्स, आता पूर्ण घर दाखवणं झालेलं आहे आणि तुम्हाला आमचं जालन्याचं घर कसं वाटलं म्हणून कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.